मेरिट हॉटेलच्या समोर कदीम जालना पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आज साधारणपणे तीन साडेतीन वाजण्याच्या सुमारास एक कार आणि एक मोटरसायकल यांच्यामध्ये अगदी किरकोळ स्वरूपाचा अपघात झाला होता. गाडीला धक्का लागला आणि त्या कारणावरून मोटरसायकल स्वार आणि जी कार चालक या दोघांमध्ये काही शाब्दिक वादविवाद झाला आणि मोटरसायकल स्वाराचे समर्थक अजून दोन मित्र त्यांनी बोलवून घेतले आणि त्या दोघांची पुन्हा भांडणं वाढले आणि त्या भांडणामध्ये त्यातल्या चौघापैकी एक जणांनी धारदार शस्त्रांनी कार चालकाला मारहाण केलेली आहे. त्याच्यामध्ये कार चालक जखमी झालेला आहे. सध्या आस्था हॉस्पिटलला दाखल केलेला आहे. उपचार सुरू आहेत. त्यांची प्रकृती पूर्णपणे धोक्याबाहेर आहे. आम्ही योग्य कलमान्वये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया कदीम जालना पोलीस स्टेशनला दाख सुरू आहे. गुन्हा दाखल करून चारही आरोपी आम्ही लवकरच अटक करत आहोत. त्यातला एक आरोपीला आम्ही ताब्यात घेतलेला आहे. आम्ही स्वतः घटनास्थळाला आणि हॉस्पिटलला पेशंटला भेट दिलेली आहे आणि गुन्हा दाखल करण्याच्या प्रक्रियेवर लक्ष ठेवून आहोत. माननीय अप्पर पोलीस अधीक्षक साहेब अधीक्षक साहेब यांनी सुद्धा या घटनास्थळाला भेट दिलेली आहे आणि शहरात शांतता आहे. कुठल्याही प्रकारे असं होळीच्या पार्श्वभूमीवरचा बंदोबस्त अलर्ट असल्यामुळं लोकही लगेच तात्काळ मदतीला आलेले आहेत. बंदोबस्त व्यवस्थित आहे आणि गुन्हा दाखल करत आहोत.